साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. जनावरांच्या चाऱ्यासाठी मका कापणी करत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक शेतकरी व मुलावर हल्ला केल्याची घटना येवला तालुक्यातील खिर्डीसाठे येथे घडल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी गणेश मोरे आणि बिबट्यात झटापट झाली. या हल्ल्यात शेतकरी गणेश मोरे यांच्या हातापायाला जखम झाली, तर बिबट्याने शेतकऱ्याचा मुलगा सजन मोरे याकडे मोर्चा वळवत हल्ला केला. सजन जखमी झाला. मुलाजवळ बिबट्या गेल्याने जखमी अवस्थेत असलेले शेतकरी गणेश मोरे व परिसरातील शेतकऱ्यांनी आरडाओरडा करताच बिबट्याने तेथून पळ काढला. दोघे जखमींवर नगरसूल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार करत सोडून देण्यात आले.
पप्पा आमच्या म्हशीसाठी मका आणत होतो, तर मग आमच्या पप्पा कोणा पिवळ्या पट्ट्याच्या वाघाने हल्ला केला, तर मग मी ते पाहून घाबरलो. मी ओरडत होतो, आजूबाजूचे लोक ओरडू लागले. मग ते मग तो वाघ जंगलात पळून गेला.
मी व माझा मुलगा शेतातून मका कापत असताना तिथं अचानक पिवळ्या पट्ट्याच्या वाघाने आमच्यावर हल्ला केला. माझा मुलगा साईडला असताना दहा वीस फुटं असल्यामुळं मुलग्याला तिकडं जाता नाही आलं. मुलाचं त्यांनी माझ्यावर हल्ला केला. माझा प्राण वाचण्यासाठी मी आडवे हात लावले. मी त्याला लोटलं, त्यांनी मला लोटलं. आणि एक शेजारचा माणूस जो मी गागल्यामुळं तो गागला, तो गागल्यामुळं तो वाघ जंगलाच्या दिशेनं पळून गेला.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.